मेहनत आणि जिद्दीला प्रशासनाची साथ लाभली की काय चमत्कार होतो, हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत स्वच्छता रत्न बचत गटाने दाखवून दिले आहे. आपल्या उपजीविकेसाठी केलं जाणारं कोणतंही काम कधीच छोटं किंवा मोठं नसतं, किंबहुना आपलं काम चोख केलं की त्याला प्रतिष्ठा मिळतेच. याचं जिवंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील स्वच्छता रत्न बचत गट. या बचत गटाकडे भारतीय सिनेमासृष्टीचे अमिताभ बच्चन यांचं लक्ष गेलं, हा एक चमत्कारच म्हणावा लागेल. सफाई कामगार हा खरं तर कोणत्याही शहराच्या स्वच्छतेच्या संदर्भातला महत्त्वाचा घटक, पण कामाला प्रतिष्ठा नाही आणि तुटपुंजी मिळकत यामुळे तो कायमच पिचलेला असतो. त्याची ही दुरवस्था लक्षात घेऊनच छत्रपती संभाजीनगर पूर्व औरंगाबाद महानगरपालिकेने दोन हजार पंधरामध्ये शहरातील वार्ड क्रमांक एकशे एक छोटा मुरलीधर नगर परिसरातील सफाई कामगार पुरुषांना पहिल्यांदा एकत्र आणलं. त्यांच्याशी त्यांच्या समस्यांची चर्चा केली. त्यांच्या सफाई कामगारांशी सातत्याने सुरू असलेल्या संवादाला एक आकार येत गेला आणि त्यांनी दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या राष्ट्रीय योजना नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत दहा सफाई कामगारांचा स्वच्छता रत्न बचत गट स्थापन केला. सुनील कपूर सिंग सिरसवाल हे सफाई कामगार या बचत गटाचे अध्यक्ष बनले, तर सचिव म्हणून गुलाबसिंग हुकुमसिंग तुसामड यांची निवड करण्यात आली. पडीप राहणीतील हे सफाई कामगार आता आपलं शहर देखील अधिक टापटीप ठेवत असल्यामुळेच त्यांच्या उत्कृष्ट कामाची दखल अभिनय सम्राट अमिताभ बच्चन यांनी घेतली. त्यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं. एवढंच नाही तर त्यांच्या कामाने खुश होऊन अमिताभ बच्चन यांनी या बचत गटाला दहा स्वच्छता यंत्रसामग्री वाहनासह भेट दिली आहे.